पालघर जिल्ह्यातील वाडा, जव्हार आणि मोखाडा या डोंगरी तालुक्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून थंडीचा प्रचंड प्रभाव जाणवत आहे. तापमानात मोठी घट झाल्यानं संपूर्ण परिसर गारठला असून कडाक्याच्या थंडीनं नागरिकांना चांगलीच हुडहुडी भरली. या कडाक्याच्या थंडीमुळे घराघरात सर्दी, खोकला आणि तापाचे रुग्ण वाढले. आरोग्याच्या समस्या गंभीर बनल्या आहेत. थंडीसोबतच पहाटेच्या सुमारास पडणाऱ्या दाट धुक्यामुळे रस्त्यावरील दृश्यमानता अत्यंत कमी झाली. समोरचा काहीच दिसत नसल्यानं वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. यामुळे अपघाताचा धोकाही वाढला आहे. धुक्यामुळे सकाळी कामावर जाण्याच्या चाकरमान्यांचे आणि वाहन चालकांचे हाल होत आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक जागोजागी शेकोट्यांचा आधार घेत आहेत. या हवामानामुळे रब्बी हंगामातील पिकांवर संकटांचा सावट निर्माण झालाय. शेतकरी चिंतेत सापडला आहे. थंडीमुळे बाजारपेठा उशिरा उघडत असून एकूणच तालुक्याचा वेग मंदावलाय. प्रशासनाकडून नागरिकांना आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.